सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला प्रेम हवा आहे का? तुम्हाला पैसा हवा आहे का? किंवा तुम्हाला यश, कीर्ती काय हवं आहे? तुम्हाला तुमची काय इच्छा आहे, जी इच्छा तुम तुमची पूर्ण होणार आहे. पैसा हवा असेल तर दहा पटीने मिळणार आहे, प्रेम हवं असेल तर दहा पटीने मिळणार आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला दहा पटीने मिळणार आहेत. त्यामुळे हा उपाय करण्याच्या आधी तुम्ही हा उपाय कशासाठी करता अगदी व्यवस्थितरित्या विचार करा आणि त्यानंतर उपाय करा. कारण एक बॉयफ्रेंड हवा असेल आणि तुम्ही उपाय जर केला तर तुम्हाला दहा बॉयफ्रेंड मिळू शकतात. त्यामुळे तुम्ही उपाय व्यवस्थित करून घ्या. अगदी अ उपाय करत असताना तुम्हाला कर्म आणि कष्ट खूप महत्वाचे आहेत, ते केलेच पाहिजे. परंतु काही वेळेला काय होतं, आपण ज्या वेळेला कष्ट करतो त्यावेळेला कष्टाला नशिबाची साथ मिळत नसते. काही वेळेला आपलं प्रेम असतं ते प्रेम आपल्याला मिळत नसतं आणि त्यामुळे काही वेगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. म्हणजे काय तर उपाय करावे लागतात, काही पूजाविधी कराव्या लागतात. तर आजचा विषय अतिशय सुंदर आहे आणि तुम्हाला जर का हा उपाय करायचा असेल तर ह्याच्यासाठी कुठलाही प्रकारचा खर्च नाही. तुम्हाला माहिती आहे अगदी कमी खर्चात मी उपाय तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. आणि हो, जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेजारचंच बेल आयकॉनचं बटन जे आहे त्याच्यावर क्लिक करा. त्याने काय होईल, मी ज्या वेळेला माझा व्हिडिओ नवीन अपलोड करते त्यावेळेला सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही मला लाईक शेअर करणार आहात. आजचा विषय अतिशय सुंदर आहे, कुठेही व्हिडिओ स्किप करून ऐकू नका, बघू नका, अर्धवट कमेंट करून अर्धवट व्हिडिओ पाहून कमेंट करू नका. सर्वांना नम्र विनंती आहे. आता विषयाकडे वळूया. प्रेम, पैसा, आकर्षण शक्ती, आकर्षण आपलं सौंदर्याचं आकर्षण किंवा काहीही तुमची जी पण कुठली इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. सकाळी आंघोळीच्या टायमाला हा उपाय करायचा आहे. आपल्याला ह्यासाठी लागणार आहे शुद्ध गाईचं तूप. शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे आंघोळीच्या आधी आणि आपल्याला ह्या रिंग फिंगरने आपल्या नाभीवर आपल्या नाभीवर इन्फिनिटीची साइन करायची आहे. म्हणजे आठ अंक जो आहे मी तुम्हाला काढून दाखवते. आठ अंक असा झोपलेला काढायचा आहे. बघा मी दोन वेळा काढून दाखवले. अशा पद्धतीने अ जवळून दाखवते. अशा पद्धतीने काढायचा आहे झोपलेला आठ आपल्या नाभीवर काढायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर अ रिंग फिंगरने काढायचं आहे आणि त्यानंतर आंघोळीच्या पाण्यात दोन थेंब गाईच्या तुपाचे घालायचे आहेत. आता आंघोळ करायला सुरुवात करायची आहे. सुरुवातीचा पहिला मग्गा तुम्ही घेणार आहात, आंघोळीला पाणी घालणार आहात, आंघोळीचं पाणी अंगावर घालणार आहात पहिल्यांदाच डब्यात. त्यावेळेला तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, ओम क्लीम ओम क्लीम असा मंत्र म्हणायचा आहे. पूर्ण आंघोळ तुम्ही शॅम्पू साबण जे काही लावत असाल ते लावून घ्यायचं, स्वच्छ आंघोळ करून घ्यायची. शेवटचा एक डब्बा पाणी राहील आंघोळीचा, त्यावेळेला पुन्हा एक मंत्र म्हणायचा आहे, आता मंत्र कुठला म्हणायचा बघा, ओम क्लीम रीम क्लीम. पुन्हा एकदा म्हणते, ओम क्लीम रीम क्लीम हा मंत्र म्हणायचा. शेवटचं पाणी अंगावर घालताना हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर अंग स्वच्छ पुसून घ्यायचं, पुन्हा पाणी अंगावर घालायचं नाही. इथे हा उपाय संपलेला आहे. तुम्हाला आंघोळ करतानाच हा उपाय करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला प्रेम मिळणार आहे, आकर्षण वाढणार आहे, यश प्राप्ती होणार आहे किंवा कीर्ती मिळणार आहे, पैसा भरपूर मिळणार आहे. तुमची ह्याच्या व्यतिरिक्त जी पण कुठली इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होणार आहे. परंतु इच्छा ही चांगली असावी. कुणाचाही नवरा आपला व्हायला पाहिजे किंवा आपण इतरांचा संसार उद्ध्वस्त करतो ह्यासाठी तुम्ही हा जर उपाय करत असाल किंवा इतरांची खूप सारी प्रॉपर्टी आहे ती तुम्हाला हवी असेल, कुठलीही गोष्ट चुकीच्या मार्गाने तुम्हाला अवलंबाय म्हणजे घ्यायची असेल, मिळवायची असेल तर तुम्ही हा उपाय केला तर ह्याचे परिणाम उलट होऊ शकतात. त्यामुळे मी आधीच सांगितलंय की तुम्ही हा उपाय करताना व्यवस्थित कशासाठी उपाय करता हा विचार करत उपाय करा, कारण प्रत्येक गोष्ट तुम्हाला दहा पटीने मिळणार आहे. इतरांच्या वाईट कामासाठी तुम्ही उपाय करणार असाल तर इतरांचे वाईट करण्याचे दहा पट तुम्हाला पाप लागणार आहे. त्यामुळे स्वच्छ, सुंदर आणि तुमच्या चांगल्या इच्छेसाठीच हा उपाय करा. हा उपाय तुम्हाला कळला असेल तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.